नमस्कार भावांनो, नक्की काय झालं पळशी स्टेशन मैदानात? गट क्रमांक अकरामध्ये बब्या आणि तेजाची गाडी पळाली, सुट्टा गटपास दिसतोय आपल्याला. पण भावांनो, निकाल कॅन्सल केले असं समजलंय, पण नक्की काय झालं? तर भावांनो, आज चालू असलेल्या पळशी स्टेशन मैदानामध्ये महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील नामांकित प्रसिद्ध ड्रायव्हर सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या ही जोडी आज गाडी आपली पलताना दिसली. तर भावांनो, गट क्रमांक अकरा मध्ये गाडी पलताना दिसली, सुट्टा निकाल दिसतोय आपल्याला, कुठंच काही गडबड वाटत नाही. पण शेवटी निकाल असा आलाय की हा निकाल कॅन्सल केला. जी दुसरी दोन नंबरला गाडी उतरली त्यांनी ऑब्जेक्शन घेतला होता, तर निकाल का कॅन्सल केला, काय गडबड झाली? तर भावांनो, मला अशी माहिती मिळाली, बब्याचा जो सुट्टी मेकर होता तो पुढे आला होता, तेवढ्यातच झेंडा पडला, गाड्या सुटल्या. तुम्हाला माहिती आहे, जी सुट्टीलाच एक पट्टी असतो, त्याच्या पट्टीवर पाय नाही पाहिजे किंवा पायाच्या पुढे नाही पाहिजे, असं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा नियम आहे. जर पाय पुढे असला तर गाडी बाद देण्यात होते. पण बब्याचा जो सुट्टी मेकर होता तो पुढे आला होता, तेवढ्यातच झेंडा पडला आणि गाड्या सुटल्या. त्यामुळे मित्रांनो, हा निकाल कॅन्सल केलेला आहे. भावांनो, बब्या आणि तेजा सुट्टा गटपास झाला होता, पण सुट्टीला थोडी गडबड झाल्यामुळे, न समजून आल्यामुळे, झेंडा अचानक पडल्यामुळे ही गाडी बाद झालेली आहे. असो भावांनो, बब्या आणि तेजा नक्कीच नेक्स्ट टाइम कमबॅक करतील, कारण की हे दोन्ही नंदी नानांच्या नियोजनात पलतात. पुढच्या वेळी ही जोडी पुन्हा एकदा पलेल. धन्यवाद.